श्रोते हो नमस्कार. आज आपण अतिशय कुणालाही माहीत नसलेली माहिती ऐकणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. छोटासाच करणार आहे, जास्त मोठा नाही करणार आणि खूप महत्त्वाची आहे. बघा, आपण देवदर्शनाला जातो, तीर्थयात्रेला जातो, तिथल्या जे काही मुख्य स्थळं आहेत, छोटे छोटे स्थळ आहेत, त्यांना भेटी देतो, दर्शन घेतो, पूजा सगळं करतो. आपल्या जवळच महाराष्ट्रामध्ये तुळजापूर आहे. तुळजापूरची आई भवानी सगळ्यांनाच माहिती आहे. तिलासुद्धा खूप लांबून लांबून आपल्या महाराष्ट्रातून, परराज्यातून सुद्धा लोकं येतात आणि दर्शनाला दर्शन घेतात, पूजाविधी करतात, सगळं करतात. फार खूप मोठ्या मोठ्या पूजा करतात, मोठे मोठे दागिने, परत हिऱ्या माणकांची सुद्धा दागिने अर्पण करतात, मोठ्या मोठ्या पूजा करतात, खूप भक्तिभावाने हे चालू असतं सगळं. परंतु एक गोष्ट त्यांना कोणीच सांगत नाही की तुम्ही कितीही मोठी पूजा केली, कितीही तुम्ही दागदागिने देवाला वाहिले, खूप मनोभावनेपासून अंतःकरणापासून तुम्ही तिला शरण गेलात, तरीसुद्धा एक गोष्ट विसरते की तुळजापूरचं जे क्षेत्रपाल आहेत श्री काळभैरवनाथ, श्री टोळ भैरवनाथ, मग 8 भैरव आहेत तिथं. त्याच्यापैकी काळभैरवनाथ जे आहेत, टोळ भैरवनाथ आहेत, देवीच्या मंदिराच्या जवळच आहेत. थोडंसं डोंगरावरती काळभैरवनाथाचं मंदिर आहे. तुम्ही ज्यावेळेस देवीचं दर्शन करता, सगळे पूजाविधी पूर्ण करता आणि सरळ काय करता, तुम्ही वापस निघता आपल्या घरी यायला. आता मातंगी आईंकडून दर्शनाला आहे आणि एकीकडून टोळ भैरवाला दर्शनाला आहे, असे 2 रस्ते आहेत. तर तुम्ही मातंगी आईचं पण दर्शन घ्यायचे, टोळ भैरवाचं पण दर्शन घ्यायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळभैरवनाथाचं दर्शन घ्यायचे की जे मुख्य आहेत, क्षेत्रपाल आहेत, तुळजापूर नगरीचे रक्षण करणारे आहेत आणि त्यांनाच तुम्ही विसरताय. जर काळभैरवाचं दर्शन तुम्ही घेत नसाल तर तुमची तुळजापूरची पूजा विधी, देवीचं दर्शन सगळं अपूर्ण आहे. हे तुम्हाला कोणी सांगितलंय का? नाही सांगितलेलं, पण मी तुम्हाला आज ही माहिती देते. मी खुद्द तुळजापूरची असून मला माहिती नव्हती. माझ्या भाच्याने ही माहिती मला सांगितली आणि नंतर मला माहिती झाली. सहज मी त्या दिवशी म्हणले की भैरवनाथाला जायचंय, सारखं स्वप्नात येतो, तर त्याने सांगितलं की आत्या देवीचं दर्शन घेतलं आणि नंतर काळभैरवाचं दर्शन घेतलं तरच काय होतंय, तर पूजा आणि देवीचं दर्शन पूर्ण होतंय, अन्यथा होत नाही. ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. जे जे कोणी हा व्हिडिओ बघतील त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की जर तुम्ही तुळजापूरला जात असाल तर काळभैरवनाथाचं, टोळ भैरवनाथाचं, मातंगी आईचं नक्की दर्शन घ्या आणि नंतरच तुम्ही तुमच्या घराकडे जायला निघा, तरच हे पूर्ण होणार आहे. श्रोते हो, तुम्हाला जर मंदिर माहीत नसेल तर तुम्ही तुमच्या पुजाऱ्याला विचारू शकता आणि ते तुम्हाला नक्कीच माहिती देतील की कुठं मंदिर आहे ते. आणि आई तुळजाभवानीचं दर्शन घेतल्यानंतर पाठीमागून एक रस्ता आहे, पुढून एक रस्ता आहे, नक्कीच तुम्ही काळभैरवनाथाला जा आणि मनोभावे नमस्कार करा आणि तुमच्या तुळजापूरला गेलेलं सार्थक करून घ्या. माहिती कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर लाईक.